नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. मलप्रभा साखर कारखान्याचे कधीच खाजगीकरण होऊ देणार नाही, विद्यमान संचालक मंडळांच्यावर ठाम विश्वास. मलप्रभा कारखान्याच्या नवनिर्वाचित संचालक मंडळाचा आमदार विठ्ठल हलगेकर यांच्या हस्ते सत्कार. आमदार चन्नराज हट्टीहोळी यांच्यासह नूतन संचालक मंडळाच्या वतीने आमदार विठ्ठल हलगेकर यांचाही करण्यात आला सत्कार. पाहुयात या सत्काराच्या वेळी आमदार विठ्ठल हलगेकर काय म्हणालेत.
या कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक काल अठ्ठावीस तारखेला संपन्न झाली आणि त्याच्यामध्ये आपले पॅनल श्री मलप्रभा सहकारी कारखाना पुनश्चेतन शेतकरी पॅनल यांचा भरघोस मताने विजय झाला. आणि काल जोरानं रात्री बारा एक वाजता फटाकड्या गुलालच्या आनंदामध्ये सर्व शेतकऱ्यांनी आनंद उत्सव साजरा केला. त्या ठिकाणचं जे वातावरण होतं ते बघितला तर शेतकऱ्यामध्ये किती उत्साह आहे. आपला कारखाना म्हणून त्या ठिकाणी आलेले जे वयोवृद्ध शेतकरी, ज्यांचं वय नव्वद वर्षपर्यंत होतं, असे सगळे शेतकरी येऊन आमच्या या पॅनलला पाठिंबा दिला. त्याच्यामुळं आज आमचं हे पॅनल शेतकरी पुनश्चेतन पॅनल या ठिकाणी निवडून आलेलं आहे. त्याच्यामध्ये आपले या पॅनलचं नेतृत्व करणारे आपले M L C Chandraj Basavaraj Hattiholi, दुसरे शिवनगौडा दोडगौडा पाटील, रामनगौडा सनगौडा पाटील, शंकर पर्याप्पा किल्लेदार, रघु चंद्रशेखर पाटील, शिवपुत्रप्पा बसवनप्पा मर्डी, सुरेश यल्लप्पा हुलीकट्टी, श्रीशैल बसाप्पा तुरमुरी, श्रीकांत नागाप्पा इटगी आणि शंकर सदप्पा होळी हे जनरल सीटमध्ये आमचे नऊ उमेदवार निवडून आले. त्याचबरोबर अ वर्गामधून फकीरप्पा सकरेनावर यांची निवड झालेली आहे. त्याचबरोबर महिला गटामध्ये ललिता भालचंद्र पाटील आणि सुनीता महातेश लंगोटी या दोन महिलांची निवड झालेली आहे. त्याचबरोबर एस टी गटामधून भरमाप्पा कल्लाप्पा सिगियाळी यांची निवड झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या कारखान्यामध्ये गेली चाळीस वर्ष कार्य करून रिटायर झाल्यानंतर आमच्या पॅनलमध्ये तिथलेच एक अनुभवी कर्मचारी एस सी गटामधून नंदीगावचे सुपुत्र बाळप्पा दुर्गाप्पा पुजार यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. अशा या अतिउत्तम आणि अनुभवी असलेल्या पॅनलचं नेतृत्व आमच्या बेळगावच्या महिला बाल कल्याण मंत्री सौ लक्ष्मीबाई हेब्बाळकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही दोघा आमदार बाबासाहेब पाटील आणि आपले म्हणजे मी, त्याचबरोबर या पॅनलचं नेतृत्व करणारे एम एल सी आणि अनुभवी ज्यांच्याकडे कारखान्याचा भरपूर असा अनुभव आहे. फक्त एम एल सी म्हटल्यानंतर ग्रामपंचायत सदस्यांचाच कारभार सांभाळतात असं नाही, तर टोटली शेतकऱ्यांचा जो का कणा आहे कारखाना, त्याच्यामध्ये इत्थंभूत माहिती असणारे आमचे चंद्रराज हट्टीहोळी या पॅनलचं नेतृत्व करत आहेत. आणि त्यांनी आठ हजार तीनशे एकोणसाठ मतं पडली काल, त्याच्यामध्ये चार हजार सातशे चिल्लर मतं त्यांनी घेऊन या पॅनलमध्ये पहिला नंबर मिळवलेला आहे. असं म्हणजे शेतकऱ्यांनी संपूर्ण जबाबदारी टोटल चंद्रराज हट्टीहोळी आणि या पॅनल पॅनलच्या वरती दिलेला आहे. कमीत कमी मतदान घेतलेले तीन हजारच्या वर आहे या पॅनलचे आणि त्याच्यामुळं शेतकरी शेतकऱ्यांनी संपूर्ण या आमच्या रयत पॅनलवरती विश्वास ठेवलेला आहे. आम्ही सगळे जे पॉलिटिकल लीडर आहे, आमचा एकच उद्देश आहे की रयतांचं भलं व्हावं या दृष्टिकोनातून आम्ही तिथं पाऊल घातलं. मागची पाच वर्ष जर तुम्ही बघितला, त्याच्या पाच वर्ष त्या कारखान्याची परिस्थिती फार अशी वाईट परिस्थिती होती.
दरवर्षी कुठंतरी पैसे जाऊन पैसे आणायचं, रक्कम जमा करायचं आणि नंतर तो कारखाना चालू करायचा. म्हणून मागच्या जे पाच वर्षाची पंचवार्षिक निवडणूक झाली त्यावेळेला त्या ठिकाणी एक पॅनल आलेलं होतं, त्यांच्यावरती सुद्धा विश्वास ठेवून ते सतत पुढं नेलेलं आहे. मध्ये ती गाडी थांबलेली, ती गाडी पुढं चालवण्यासाठी आम्ही सुद्धा आमच्या महालक्ष्मी ग्रुपच्या वतीनं सहकार केलं, परंतु सहकार हे कारखान्याला थोडकं असं चालत नाही, कोट्यावधीचा व्यवहार तिथं करावा लागतोय आणि कारखाना जुना आहे, एकोणीसशे एकसष्टला स्थापन झालेला आहे आणि म्हणून ज्या मशिनरी वगैरे आहेत ते एकदम जुन्या आहेत, त्याच्यामुळं त्याच मशिनरीच्या वरती कारखाना चालवणंसुद्धा कठीण आहे. त्याच्यामुळं आम्ही चंद्रराज हट्टवळी साहेब, मॅडम आणि बाबासाहेब पाटील यांनी विचार यांना संपूर्ण त्याचा अभ्यास करून विचार केला की या कर्नाटक राज्यामध्ये सर्वात चांगली फॅक्टरी कुठली असेल तर ती राणी शुगर म्हणायची. आणि त्या राणी शुगरची परिस्थिती अशी झाली की एक काळ एक लाख, एक शेअरची किंमत एक लाख होती, ती आज झिरोवरती आलेली आहे. ती पुनश्चेतन करण्यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून एक निर्णय घेतलेला आहे की काहीही करून आज मंत्रिमंडळामध्ये लक्ष्मीबाई हेब्बाळकर या मंत्री आहेत. एखाद्या कारखान्याचं पुनश्चेतन करायचं म्हटलं तर सरकारनं सुद्धा त्याला मदत केली पाहिजे आणि त्या मदतीचा हात नक्कीच मॅडम त्या कारखान्याला मिळवून देतील असं आम्ही सर्वांनी आणि आम्ही सुद्धा प्रयत्न करू असं या माध्यमातून सांगून की हे जे पॅनल आहे, मला खात्री आहे की स्वतःचं एक कारखाना अशा पद्धतीनं त्यांनी काम करावं की जेणेकरून पुढं भविष्यामध्ये हा जो थांबलेला कारखाना आहे तो पुनश्चेतन करण्यासाठी सर्वांनी मन लावून त्या ठिकाणी काम करावं असं मी सर्व संचालक मंडळांना विनंती करतोय. आमच्याकडून सुद्धा जे जे काय मदत आहे ती आम्ही मदत करायला तयार आहे. एकंदरीत आमच्या तालुक्यामध्ये फक्त खानापूर तालुक्यामध्ये जर अभ्यास केला तर हन्नेरड लक्ष टन टन मेट्रिक टन क्लब बाजार आहे केन आहे. त्याच्यात माझा अंदाज की आम्ही लैला शुगरला तीन ते चार लाख आणि आपल्या राणी शुगरला तीन ते चार लाख, उरलेले सगळा ऊस हा बाहेरच्या कारखान्यांना जातोय. त्याच्यासाठी चंद्राज हट्टीहोळी साहेबांना मी विनंती करतोय या माध्यमातून, आम्ही राहणारच मदत करायला, परंतु आजची जी काय मॉडर्न टेक्नॉलॉजी आली कारखान्यामध्ये, त्या मॉडर्न टेक्नॉलॉजीचा उपयोग करून जो काय जुन्या पद्धतीच्या मशिनरी आहेत त्या संपूर्ण बाजूला काढून नवीन को जनरेशन, त्याच्यानंतर मिथे इथेनॉल आणि इतर जे घटक आहेत ते त्या ठिकाणी निर्माण करण्यासाठी नवीन असं आधुनिक कारखाना करण्यासाठी आम्ही तुम्ही प्रयत्न करूया असं मी सांगून या ठिकाणी येऊन आमचा तुम्ही सत्कार केला त्याच्याबद्दल तुमचे मी पहिल्यांदा आभार मानतोय. आणि असंच हे जे काय खानापूरचा जो दौडघोड आहे की आज खानापूर तालुका मागासलेला आहे मागासलेला आहे अशा भाषेमध्ये ज्यांनी कामं करून गेलेली माणसंसुद्धा तसंच म्हणतात. त्याच्यासाठी हा एक कुठेतरी जो आरोप आहे तो आम्ही खोडून काढूया आणि एकंदरीत तालुक्याचा सुद्धा विकास या फॅक्टरीच्या माध्यमातून प्लस अनएम्प्लॉयमेंट म्हणतो आपण ती सुद्धा या दोन्ही कारखान्यामध्ये जास्तीत जास्त उपलब्ध करून देऊन लोकांना कामं देण्याचा प्रयत्न करूया असं मी या माध्यमातून सांगून या ठिकाणी तुम्ही सत्कार स्वीकार.
या निवडणुकीमध्ये विरोधी पॅनलवाल्यांनी बरेचसे आरोप प्रत्यारोप केले की हा कारखाना हे मोठे मोठे लोक कारखाना विकू विकू शकतात, कारखाना खाजगीकरण करून आमच्या शेतकऱ्याचं नुकसान करू शकतात असा आरोप केले, याबद्दल आपण काय सांगू शकता?
हा जर कारखाना ती जर भावना असती तर बागवांनी ज्या वेळेला खुर्चीवरून उतरले तेव्हाच ते त्या पद्धतीचं वातावरण निर्माण करायला मिळालं असतं. ज्या वेळेला आम्ही महालक्ष्मी ग्रुपनं त्या कारखान्याला प-, पैसे दिले तेव्हा तो कारखाना आजपर्यंत चालू राहिला म्हणून इलेक्शन झालं. लक्षात घ्या, इलेक्शनच झालं असतं तेव्हाच ते कंपनीच्या हातात गेलं असतं.
कारखाना ज्यावेळेला बुडीत अवस्थेच्या परिस्थितीत होता त्यावेळेला कारखान्याला आर्थिकतेची गरज होती, त्यावेळेला आपण मदत केल्याचे जाहीर करता, पण आपण किती अंकी मदत केला असाल आणि यापुढेही आपली भूमिका काय राहील?
ज्या वेळेला मागचं पॅनल होतं, ह्या आता गेलं हे नव्हे, त्याच्या मागं सुद्धा वीस कोटी जोल्ले बिरेश्वर सोसायटीमधून आणून तो कारखाना चालवला आहे. हा बंद पडू नये म्हणून. त्याच्यानंतर त्यांनी थांबले म्हणून आम्ही, आम्ही सत्तावीस कोटीपर्यंत फंड तिथं दिलेला आहे.
आता ही सगळी परिस्थिती बघून जर करता ते कंटिन्युअस द्यायची ताकद कोणाकडे नाही आहे, त्याच्यासाठी अशा प्रकारचं पॅनल की त्याचं नेतृत्व चंद्राजांना हट्टीहोळी करा करत आहेत, ते सुद्धा ताकदीनं सरकारमधून त्याचबरोबर नवीन योजनेमधून तो कारखाना उभं करण्यासाठी प्रयत्न करणार आहे आणि तो कोऑपरेटिव्ह माध्यमातूनच चालणार आहे. जसं एक उदाहरण म्हटल्यानंतर हाल सिद्धनाथ कारखाना जे जोल्ले साहेब चालवतात, तिथं सुद्धा लोक तसंच म्हणायचे की ते प्रायव्हेट होत आहे म्हणून, खरं नाही आहे प्रायव्हेट.
हं.
तिथले कोऑपरेटिव्हमध्येच त्यांनी आपल्या संस्थेमार्फत मदत केली म्हणून तर आज तो कोऑपरेटिव्हमध्ये चालतो. पंचवार्षिक योजना म्हणजे निवडणुका होत असतात आणि तिथं पॅनल बदलत असतात.
कारखाना
आता
इथून पुढे.
आठ दिवसामध्ये निर्णय होणारच आहेत नऊ तारखेला.
हां. हां.
त्याच्यामध्ये तर आम्ही पहिलाच सांगितलंय की राजकारण न करता एक आपण कुठल्याही एक मोरका असावा म्हणून मी तिथं कित्तूरच्या साहेबीमध्ये चंद्राजनांचं नाव जाहीर केलं.
हं. असंच आहे.
भविष्यामध्ये त्यांनी ट्रेन झाल्यानंतर आपण अनुभवी माणसं आहेत ते सुद्धा पुढं नेतृत्व करू शकतात.
हं. हं.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.